ही गोष्ट आहे कुरखेडा तालुक्यातील घाटी येथील आचल प्रदीप राऊत या विद्यार्थिनीची. आचल राऊत ही कुरखेडा येथील विद्याभारती कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी. आचलला जन्मापासूनच दोन्ही हात नाहीत, त्यामुळे पायांनाच हाताचं कौशल्य अवगत करावं लागलं. नववी पर्यंतचा प्रवास यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर दहावीचे वर्ष तिच्या पायांसाठी मैलाचा दगड गाठण्यासारखे होते. त्यावेळी हे आव्हान आचलने स्वीकारले. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास यांचं बळ तिची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी धावून आलं. कुठलाही शिकवणी वर्ग न लावता आचलने दोन हजार पंधरा मध्ये सत्याहत्तर पूर्णांक चाळीस टक्के गुणांसह दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर तिने कुरखेडा येथील विद्याभारती कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात अकरावीला प्रवेश घेतला. या महाविद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर आचलने विज्ञानाचे धडे गिरवणं सुरू केलं. यंदा बारावीचं वर्ष म्हणून तिने भरपूर अभ्यास केला आणि त्रेसष्ट टक्के गुणांसह परीक्षा उत्तीर्ण केली. घाटीसारख्या एका खेड्यातील या विद्यार्थिनीचं हे यश खरंच कौतुकास्पद आहे.
ज्यांना हात आहेत ते काही करू शकत नाही, तर आपल्याला हात नसताना आपण पायाने खूप काही करू शकतो. ही माझ्यात खूप जिद्द होती. मला पुढे एल एल बी फील्डमध्ये जायचं आहे. एल एल बी करत असताना सुद्धा मला स्पर्धा परीक्षेकडे वळायचं आहे आणि कलेक्टरची पोस्ट मला मिळवायची आहे.
आचलची आई शासकीय आश्रम शाळेत अधीक्षिका आहे. त्यांची नोकरी कोरची येथे असल्याने आचलला कोरची येथील प्राथमिक शाळेत पहिल्या वर्गात दाखल करण्यात आले. आचलही हाताने अपंग असल्याने तिला लिहिता येत नव्हते. आचलला लहानपणापासूनच शिक्षणाची आवड असल्याने तिने हळूहळू पायाने लिहिण्यास सुरुवात केली. आचल तिसरीत असताना तिच्या आईची कुरखेडा तालुक्यातील घाटी येथे बदली झाली. त्यामुळे घाटी येथील शाळेत प्रवेश घेऊन दहावी पर्यंत या शाळेत ती शिकली आणि दहावीच्या परीक्षेत तिने पायाने पेपर सोडवून सत्याहत्तर पूर्णांक चाळीस टक्के गुण प्राप्त केले. या शाळेत बारावी पर्यंतचे शिक्षण नसल्याने घाटीपासून आठ किलोमीटर असलेल्या कुरखेडा येथील महाविद्यालयात तिने अकरावी आणि बारावीचे शिक्षण पूर्ण केले. परीक्षेदरम्यान सुरुवातीचे दोन पेपर झाल्यानंतर तीन तीन तास पायाने पेपर सोडवल्याने तिच्या पायाला दुखापत झाली होती. यावेळी तिच्या पालकांनी आणि शिक्षकांनी आचलला अटेंडंटची मदत घेण्याचा सल्ला दिला. मात्र आचलने त्यास नकार देऊन पुढील पेपर स्वतःच्या पायाने सोडवण्याचा निर्णय घेतला. तिच्या वडिलांनी परीक्षेदरम्यान आचलच्या पायाची मालिश सुरू केली आणि अशा पद्धतीने आचल बारावीच्या परीक्षेत फर्स्ट क्लास घेऊन पास झाली. आता तिने पुढील शिक्षणाच्या तयारीला सुरुवात केली आहे. यासोबतच तिने एम एस सी I टीचे प्रशिक्षण देखील सुरू केले आहे. यामध्ये देखील ती आपल्या पायांचाच वापर करतेय.
जन्म झाला तेव्हा स्वतःला न्याय देणे आचलच्या हातात नव्हते, पण मोठं होऊन न्यायाधीश व्हावे आणि इतरांना न्याय द्यावा असा आचलचा मानस आहे. स्वतःच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आचलने घेतलेली ही भरारी खरंच कौतुकास्पद आहे. रूपराज वाकोडेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, गडचिरोली.